थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या 2 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता एक अचानक घटना घडत तेजसचा अपघात होणार आहे आणि तेजसच्या अपघाताला कुठेतरी मानसीला आपण जबाबदार आहोत याची जाणीव होत आता इकडे मानसी धावत पळत तेजसकडे निघालेली आहे. सगळं कसं घडलंय, नियतीने खेळ कसा रंगवून आणलाय, सगळं सगळं पाहूया. इकडे आभाला सत्य सांगण्यासाठी मुद्दाम गायत्री सांगायला लागते आणि प्रभूंची तिसरी सून तर या घराची सून आहे की नाही हे मानायचं तरी कसं? यावरती आभा म्हणते, काय झालं वहिनी, कुणाबद्दल बोलतेस तू, मानसी वहिनीबद्दल? यावरती सुनंदा म्हणते, गायत्री नको ना, नको ना आता हा विषय. त्यावरती गायत्री म्हणते, मी कुठे काय विषय काढलाय? अहो आभा या घरची मुलगी आहे, जे काही आहे ते तिला सत्य समजायलाच पाहिजे. काय असं म्हटल्यावरती मग मात्र तात्या म्हणतात, थांब सुनंदा, आता कोणतंही सत्य लपवण्याचं काहीही कारण नाही आहे, आभाला कळू दे काय करायचं ते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे सांगायला लागते लगेचच गायत्री, बघितलंस, आणि हा सत्य लपवण्यासाठी इकडे वरती लपून बसलाय, हो बाजूला, असं म्हणत ती आता त्याला बाजूला व्हायला सांगते आणि तिकडचा बोर्ड दाखवते. बोर्डवरती लिहिलेल्या गोष्टी वाचल्यावरती आभाला सगळं क्लिअर होतं आणि त्यावरती आता इकडे सांगायला लागते गायत्री, बघितलंस अगं तुझी मानसी वहिनी या घरातून निघून गेले. यावरती आभा चिडते आणि काय झालं, मानसी वहिनी अशी निघून का गेली असेल? यावरती तात्या सांगतात, काही नाही, तुझ्या दादानी फसवलंय तिला, तुझ्या दादांनी तिला फसवलंय असं म्हणत तात्या त्या दिवशी घडलेली सगळी घटना सांगतात. मानसीने जे काही सांगितलं की तो कसा पारगावला गेला, पारगावला घेऊन या सगळ्यामध्ये आता कसं मानसीला फसवलं, कसं तिच्या वडिलांना फसवलं, हे सगळं सगळं ज्या वेळेला तात्या आता इकडे सांगतात त्यावेळेला आभा चिडते आणि आभा सांगते, आता ह्या घरात मी एकही पाऊल ठेवणार नाही आहे जोपर्यंत आता इकडे मानसी वहिनी येत नाही आहे ना, जिला भेटायला मी आले ती जोपर्यंत इकडे येत नाही तोपर्यंत मी आता इथे अजिबात येणार नाही आहे. असं म्हटल्यावर सुनंदा म्हणते, असं काय करतेस, अगं तू या घरची लेक आहेस ना. यावरती ती म्हणते, जर मी या घरची लेक असं तुम्हाला वाटत असतं तर मला इतकं परकं केलं नसतं, मला परकं करून असं पाठवलं नसतं. आता जोपर्यंत मानसी वहिनी या घरात येत नाही तोपर्यंत मी या घराचं पाऊल चढणार नाही. तर असं म्हणत ती तनतन करत बाहेर निघालेली असताना तिला या सगळ्यामध्ये आता थांबवते ती म्हणजे गायत्री. गायत्री म्हणते, ऐक ना अगं ऐक, खूप मोठा गोंधळ झालाय, तू असं नको म्हणूस, तू या घरची मुलगी आहेस, मी तुला बरी जाऊ देईन. अगं तुझ्यासाठी मी हळदी कुंकू ठेवलेलं आहे, हे बघ 2 दिवसात तुला परत या घरात यायचं आहे, या घरामध्ये हळदी कुंकू आहे ना त्यासाठी. अगं असं काय करतेस, तुझ्या सासरच्यांना ही झळ पोहोचायला नको, जे काही आहे ते माहेरचं दुःख माहेरीच ठेवायचं असतं, उगाच सासरी त्याची झळ कशाला पोचवायची. परवा तुझं हळदी कुंकू आहे आणि त्या हळदी कुंकवाला तुला यायचं आहे.
असं म्हटल्यावरती आता इकडे आभा काही उत्तरच देत नाही, तडक तिकडून निघते. तिच्या मागोमाग तेजस येतो. आभा ऐक ना, आभा ऐक ना. आभा म्हणते, दादा मला काही ऐकायचं नाही आहे. मानसी वहिनी माझी फक्त वहिनी नव्हती तर ती माझी मैत्रीण होती. तुझ्यामुळे आज माझी एक मैत्रीण गमावली. तिने फक्त तुमचंच नातं तोडलं नाही तर आमचं पण नातं तोडले. अरे तिला माझी इतकी काळजी होती ना की तिच्या लग्नात तिचे दागिने तिने माझ्या हातात घालावे म्हणून हे तोडे मला दिले होते. त्याच्यासोबत ही चिठ्ठी पण बघ, तुला या चिठ्ठी वाचून काही तुझी अक्कल ठिकाणावरती आली तर, असं म्हणत तो ती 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 चिठ्ठी तेजसच्या हातात देते. तेजस ती चिठ्ठी वाचायला लागतो आणि चिठ्ठी वाचल्यावरती तेजसला कळतच नाही की मानसीला जर दागिन्यांच्या बद्दलच काही माहीत नव्हतं तर ह्या सगळ्यामध्ये आता मानसी हे दागिने कसे सोडवेल. तेजसच्या मनामध्ये प्रश्नांचा विचार चालू असताना इकडे गीतासुद्धा ते सेम दागिने आणि चिठ्ठी मानसीला दाखवते. मानसी म्हणते, गीता वहिनी हा दागिना मी तुम्हाला दिलेला नाही आहे आणि हे चिठ्ठीसुद्धा, हे दागिने माझ्या आईचे आणि आमचे घरचेच आहेत, पण ही मी चिठ्ठी लिहून हा दागिना तुम्हाला नाही दिलेला आहे. यावरती गीता म्हणते, म्हणजे तू आणि तेजस भाऊजी वेगळे व्हावं असंच कुणाला तरी वाटतंय आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता हा डाव रचला गेलेला आहे. तू सावध हो, यात तेजस भाऊजींची खरंच काही चूक नाही आहे. तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा हेतू आहे कुणाचा तरी. यावरती मानसी म्हणते, वहिनी अहो कुणाचा तरी हेतू अडकवण्याचा नाही आहे, कुणीतरी निनावी हे लेटर लिहित मला सावध करण्याचा प्रयत्न केला आहे, पण म्हणून काय तेजस निर्दोष आहे हे सिद्ध होत नाही आहे. तेजस दोषी आहेत हे फक्त सांगण्याचा मला एक प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न मला समजलेला आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे गीता सांगते, मानसी अगं तू किती टोकाचा विचार करतेस. मानसी म्हणते, वहिनी कारण आता मला ना मधला कधला विचारच करायचा नाही आहे. जे काही आहे ना ते माझ्यासोबत काळं आणि पांढरं हे दोन्ही क्लिअर गोष्टी आहेत, त्यामुळे या गोष्टीमध्ये चिठ्ठी कुणी लिहिली यात मला अडकायचंच नाही आहे. माझा हेतू सरळ आहे, त्यांनी माझ्या बाबांना फसवलं, बाबांना फसवून त्यांच्यामुळे माझ्या बाबांचा जीव गेला, बास तेजस माझ्या नजरेत दोषी आहेत. इकडे तोपर्यंत सुनंदा म्हणते, का गं तू या सगळ्यामध्ये आता हळदी कुंकाचं का ठेवलंस? यावरती आता इकडे सांगते गायत्री, अहो या घरामध्ये इतकं विचित्र वातावरण चाललंय, गृहप्रवेश न करता सुद्धा आता ती परत निघून गेली. म्हणजे म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा जर का आपण आता काहीच केलं नाही तर कसं होईल? आभाचं किमान हळदी कुंकू तरी करून या सगळ्यामध्ये आपण आता थोडं तरी निवांत राहूया की, असं म्हटल्यावरती ती आता सांगते, आणि इतकं तुम्हाला वाटत असेल की तुमची सून या सगळ्यामध्ये परत यावी तर तुम्ही तिला बोलवा, तिला सांगा की आभाचं हळदी कुंकू आहे, जर आभाच्या हळदी कुंकवाला तुला यायचं असेल तर तू ये की, असं तिला म्हणा आणि तिला सांगा ये म्हणून. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तात्या सांगायला लागतात, हे बघ सुनंदा, जाऊ दे, आपण एक काम करूया की आपण या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारे हळदी कुंकू करूयाच नको, हळदी कुंकू कॅन्सल करून टाक. यावरती सुनंदा म्हणते, नाही, मला पण आता बघायचं आहे की आभासाठी मानसी काय करू शकते. कदाचित ही आपल्यासाठी एक संधी असू शकते. या संधीचं सोनं मी करणार आहे. मी गीताला आमंत्रण द्यायला जाणार. ज्या वेळेला मी गीताला आमंत्रण द्यायला जाणार त्याच वेळेला मग आता मानसी तिकडे असेल. बघूया तिला आभाबद्दल काय वाटतंय ते. आभाबद्दल जर तिला खरंच काही वाटत असेल तर या सगळ्यामध्ये आता इकडे ती नक्कीच नक्कीच आपल्याला काहीतरी मदत करेल असं म्हटल्यावरती किंवा ती येईल असं म्हणत आता इकडे लगेचच ती सांगायला लागते. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना लगेचच मग आता ती निघते ते म्हणजे गीताकडे की आपण गीताला आणि मानसीला आमंत्रण द्यायला तर जाऊया, बघूया काय होतंय ते. ती ज्या वेळेला आमंत्रण द्यायला जाते आणि त्याच वेळेला जेव्हा आमंत्रण देत असते आणि त्याच वेळेला इकडे संपतराव आणि तेजस बोलत असतात आणि त्यावेळेला सुनंदा म्हणते, चल ताबडतोब आपल्याला निघायचं आहे असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, अगं कशाला, संपतराव बसले तिकडे. त्यावरती आता इकडे तिला काळजी वाटते, माझ्या मुलाला बहुतेक वेड लागलेला आहे, काय या सगळ्यामध्ये खरं काय खोटं, मला माझ्या मुलाची काळजी वाटते. आणि ती सांगते, हे बघ, मला गीताकडे जायचं आहे, तिला आमंत्रण द्यायचं आहे आबाच्या हळदी कुंकवाचं, त्यासाठी निघ चल तू लवकर. यावरती तेजस म्हणतो, अगं पण तिकडे लकी चाम आहेत आणि उगाच त्यांनी मला पाहिलं आणि त्यांना आवडलं नाही तर. यावरती ती सांगते, तू बाहेर थांब, मी आज जाऊन येईन असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ते दोघंजणं निघतात आणि निघतानासुद्धा तेजस आता संपतराव संपतराव तुम्ही बसा हां, मी आलोच असं म्हणत इकडे आता तेजस निघतो. त्यावेळेला आता इकडे बसताना सुनंदा म्हणते, काय रे तेजस, तुझी तब्येत ठीक आहे ना, तू का या सगळ्यामध्ये आता असं बोलतोयस? यावरती मग आता तेजस सांगायला लागतो, नाही नाही, माझी तब्येत तर ठीक आहे, का तुला असं वाटलं? यावरती ती सांगते, नाही रे, तू असं वागतोस ना, मला तुझी खूपच चिंता वाटायला लागलेली आहे. असं म्हटल्यावर तेजस म्हणतो, नाही तू बस चल असं म्हणत दोघंजणं गीता आणि मानसीकडे यायला लागतात. आणि मानसी सांगत असते, गीता वहिनी, या गुंतागुंतीच्या याच्यामध्ये मला अडकायचंच नाही आहे, मला मुळातच या सगळ्यामध्ये हे जाणूनच घ्यायचं नाही आहे की हे खोटं पत्र कोणी लिहिलं. तोपर्यंत तेजस आलेला असतो. तो सुनंदाला सांगतो की आई तू हो पुढे, मी काही तिकडे येत नाही आहे असं म्हणत तो सुनंदाला पुढे जायला सांगतो. सुनंदा आतमध्ये येते आणि त्याच वेळेला इकडे आता मानसी तिला पाहते. मानसीला पाहिल्यावरती सुनंदा म्हणते, कुठे बाहेर निघालेस? यावरती ती सांगते हो. तर ती सांगते, थोडं 2 मिनटं थांबशील का, मला बोलायचं आहे असं म्हणत मग आता सुनंदा आत येते आणि आभाचं हळदी कुंकू आहे, आभाच्या हळदी कुंकाला तुम्ही दोघींनी यायचं आहे. यावरती गीता म्हणते, हो हो आम्ही तर येऊ, पण आई खरं सांगायचं तर मग मला या सगळ्यामध्ये आता घरामध्ये येता येणार नाही आहे ना, मग कसं काय? त्यावरती ती सांगते, हे बघ, मला तुझा प्रॉब्लेम माहिती आहे, म्हणूनच मी या सगळ्यामध्ये आता हळदी कुंकू हॉलला ठेवलेलं आहे. हॉलला हळदी कुंकू आहे आणि त्यामुळे तुम्ही दोघी अजिबात निसंकोचपणे तिकडे येऊ शकता. त्यावरती ती मानसीला म्हणते, मानसी येशील ना? मानसी म्हणते, हे बघा, मी तुम्हाला कोणतीही खोटी आशा देऊ इच्छित नाही आहे. मी तुम्हाला सांगेन मी येईन, पण मला यायला जमणार नाही. सुनंदा अक्षरशः हात जोडते, मानसी नाही म्हणू नकोस. मानसी म्हणते, नाही, मी तुम्हाला म्हटलं ना की मी तुम्हाला खोटी आशा देणार नाही आहे. त्यावरती सुनंदा म्हणते, माझ्या इतकी कमनशिबी मीच. माझ्या दोन्ही सुना अशा बाहेर राहतात, वेगळ्या राहतात आणि आता घरच्याच प्रोग्रॅमला मला त्यांना असं आमंत्रण द्यायला लागतं. असं म्हणत ती आता हात जोडते. हात जोडल्यावरती इकडे आता मानसी म्हणते, आई तुम्ही हात जोडू नका. तेजस लपून छपून त्या दोघींना पाहत असतो. त्याच वेळेला त्याचा पाय घसरतो, तो खाली पडतो आणि पडताना जोरात लक्की चाम असं ओरडतो. खाली पडल्यावर त्याला कपाळाला लागतं. मानसी हे सगळं पाहते, धावत पळत ती पाण्याचा ग्लास घेऊन तिकडे निघते. तोपर्यंत इकडे आता ते सांगायला लागते गीता की तेजस भाऊजी पडलेत. मग ताबडतोब सगळेजण खाली त्याला उचलायला जातात. मानसी पाहते पाण्याचा ग्लास घेऊन जाणार, पण ती वेळेतच थबकते आणि तिकडेच थांबते. आणि आता मानसी तेजसला पाहायला जाणार का? तेजसचा ॲक्सिडेंट झाल्यावरती तिला स्वतःला गिल्ट येणार का? हे पाहणं रंजक.